विद्यार्थी मित्र हो, तर सध्या कृषी विभागाचा जो आकृतीबंध आहे तो आपल्यासमोर काल मी मांडलेला होता. त्यामध्येच एक महत्त्वाची घडामोड म्हणायला हरकत नाही, ती म्हणजे कृषी विभाग कार्यालयीन स्तर कमी करणे ही एक महत्त्वाची बाब आपल्यासमोर येताना दिसत आहे. सद्यस्थितीमध्ये आठ स्तर होते, तर ते आता प्रस्तावितमध्ये म्हणजेच सध्याच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्यामध्ये सहा स्तर करण्याची मागणी असेल किंवा जवळपास हे काम अंतिम टप्प्यात आहे. तर आपण बघू शकता इथे राज्यस्तरावर आयुक्त कृषी म्हणजेच कृषी आयुक्तालय म्हणता येईल, विभाग स्तरावर विभागीय कृषी सहसंचालक, जिल्हा स्तरावर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभागीय किंवा उपविभाग स्तर तिथं उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी, मंडळ स्तरावर मंडळ कृषी अधिकारी, त्याच्यानंतर मंडळ स्तर कृषी पर्यवेक्षक आणि ग्राम स्तरावर कृषी सहाय्यक अशी एकूण आठ स्तर सद्यस्थितीमध्ये होते. परंतु आता जी प्रस्तावित आहे किंवा नवीन आकृतीबंधानुसार त्यामध्ये राज्यस्तर कृषी आयुक्तालय, विभाग स्तर विभागीय कृषी सहसंचालक, जिल्हा स्तर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तालुका स्तर तालुका कृषी अधिकारी, मंडळ स्तर कृषी पर्यवेक्षक आणि ग्रामस्तर कृषी सहाय्यक. म्हणजेच आपण पाहू शकता की उपविभागीय एक मिनिट उपविभागीय कृषी अधिकारी आणि म्हणजेच तो उपविभाग स्तर आणि मंडळ स्तरावरला मंडळ कृषी अधिकारी असे दोन स्तर कमी करून आता येत्या काळामध्ये फक्त आणि फक्त सहा स्तर असण्याची ही जी आपण आख्यायिका बघत आहोत ती आपल्यापुढे सादर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करा, सगळीकडे लिंक शेअर करा. अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी आपलं Santosh Lahane यूट्यूब सर्व विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.